शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऊस पिकासाठी जबरदस्त तणनाशक मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यात अगोदर BSF कंपनीचं नवीन आलेलं आहे वेसनीट या नावाने. प्रति एकरासाठी आपल्याला 1200 मिली याची फवारणी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पारंपरिक पद्धतीने दरवर्षी तुम्ही वापरता मेट्रीब्युझिन आणि 2,4-D. प्रति एकरासाठी 1 लिटर 2,4-D 500 gram मेट्रीब्युझिन, म्हणजेच हे बॅरियर नावाने येते धानुकाचं, तर तुम्ही हे कॉम्बिनेशन सुद्धा वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, नवीन जबरदस्त तणनाशक आलेलं आहे अतुल कंपनीचं सिंडिका या नावाने. प्रति एकरासाठी आपल्याला 1 किलो याची फवारणी करणं गरजेचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, अजून एक ऑप्शन उपलब्ध आहे BSF कंपनीचं आपल्याला टिंजर आणि त्याच्यासोबत फ्लक्स या दोघांचं एकत्रित कॉम्बिनेशन करून आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. याचं प्रमाण 30 मिली, याचं प्रमाण 500 ग्रॅम प्रति एकरासाठी. कोणतंही एक कॉम्बिनेशन निवडा, जबरदस्त जे काही तुमच्या ऊसातील तण आहे तर ते नियंत्रण होईल. मारायचं कधी? ऊस उगल्यानंतर आपल्याला 21 दिवसानंतर या कोणत्याही तणनाशकाची फवारणी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून मला फॉलो करायला विसरू नका.